नमस्कार, मी डॉक्टर सुचिता गुप्ता, विभाग प्रमुख, कृषी स्थापत्य अभियांत्रिकी विभाग. आमच्या विभागात, कृषी स्थापत्य अभियांत्रिकी विभागात वेगवेगळे ॲडव्हान्स स्ट्रक्चर्स आपण आपण बनवतो. तर त्यात हे हायड्रोपोनिक स्ट्रक्चर्स आपण बनवलेलं आहे आणि हे शेतकऱ्यांसाठी आणि यंग एंटरप्रिनरसाठी अतिशय उपयुक्त आहे. या स्ट्रक्चरमध्ये सगळ्यात मेन म्हणजे मातीशिवाय आपण शेती कशी करायची ते याच्यात करता येतं आपल्याला. आणि हे जे स्ट्रक्चर आहे चारा निर्मितीसाठी आहे. आपल्या पर्टिक्युलरली विदर्भात उन्हाळ्यात जो जे तापमान जातं शेहेचाळीस सत्तेचाळीस डिग्री, त्यावेळेस आपले शेतकरी किंवा डेअरी बार्नचे जे लोक आहेत त्यांच्याकडे हिरवा चारा अवेलेबल नसतो. तेव्हा आपण हायड्रोपोनिकच्या सहाय्याने अतिशय कमी दिवसात हिरवा चारा बनवू शकतो. तर या हायड्रोपोनिकमध्ये आपण फक्त पाण्यावर शेती करतो आणि यात आतमध्ये याच्यात अशी ट्रे दिलेले आहे आणि याच्या याची ब्युटी अशी आहे की हे व्हर्टिकल फार्मिंग आहे. कमी जागेत जास्त उत्पादन आपण याच्यात घेऊ शकतो. आणि याच्यात जो चारा आहे हिरवा चारा हा बारा ते चौदा दिवसात तयार होऊन जातो. आणि याच्यात आपण एक एल ई डी दिलेली आहे. एल ई डी जर आपण तिथे लाईट इंटेन्सिटी जर वाढवली तर रात्रीसुद्धा फोटोसिंथेसिस होतो आणि याचं जे आहे रात्री फोटोसिंथेसिस झाल्यामुळे त्याचं ड्युरेशन कमी होतं, तर ते आठ ते दहा दिवसात तुमचा हिरवा चारा तयार होऊन जातो. आणि याच्यात हिरवा चारा म्हणजे कसं असतं, याच्यात जी खाली आहे ती रूट्सची एक चादर तयार होते आणि ती चादर ही डेअरी बार्नचे जे आपले ॲनिमल्स आहे त्यांनाही रिच इन प्रोटीन ती चादर असते आणि ती आपण जर ॲनिमल्सला दिली तर आपल्या ॲनिमल्सला जो आजार आहे किंवा इम्युनिटी बूस्टर म्हणून ते काम करतं. त्या आणि या स्ट्रक्चरची जी किंमत आहे साधारणतः पन्नास हजार आहे आणि याच्यात आपल्याला गव्हर्नमेंट सबसिडी पण देते पन्नास टक्के, त्याच्यामुळे ही पंचवीस हजारात तुम्ही स्ट्रक्चर बनवू शकता. आणि याच्यात फक्तच चारा न घेता गव्हाचा गव्हांकूर घेऊन सुद्धा तुम्ही ज्यूस बनवून विकू शकता. तर आमच्या इथे जे एंटरप्रिनर्स तयार झालेले आहे ते असे पोर्टेबल स्ट्रक्चर लावून आपला बिझनेस सुरू झालेला आहे आणि अतिशय फायदा होतो. दहा रुपयाचा एक ग्लास जरी त्यांनी विकला तरी त्यांना त्याच्यात फायदा आहे. आणि एका ट्रेमध्ये आपण अडीचशे ग्राम गहू किंवा मक्याचं बियाणं ठेवतो आणि त्याच्यापासून आपल्याला दहा टक्के म्हणजे अडीच किलो आपल्याला चारा मिळतो. तर या प्रकारे आपण हरित हायड्रोपोनिकच्या सहाय्याने लहान लहान एंटरप्रिनर्स आपल्या गावात सुरू करू शकतो. हा बिझनेस एकदम फायद्याचा आहे. हे इथे आमच्या कृषी स्थापत्य अभियांत्रिकी विभागात जरी तुम्ही संपर्क केला, विभाग प्रमुख कृषी स्थापत्य अभियांत्रिकी विभाग, तरी आम्ही त्याच्यात टोटली मार्गदर्शन करू. आणि आम्हाला आम्ही आता एम ओ you sine केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लगेच ते बनवून देता येईल. आणि अतिशय यू पी व्ही सी पाईपचं आहे, त्याच्यामुळे लो कॉस्ट स्ट्रक्चर. धन्यवाद.